या तुम्हाला दाखवतो कुठे होतं हे बघा. मला गाडी काढायची होती, मला गाडी खाली जाते हे सगळं काढून मग झालं
आता हे आपल्या सगळे जागा आहे.
आता तुम्हाला तुमचा अनुभव तर माझ्या हे लोकांना माहिती कसं हो बरोबर आहे.
हल्लं तिकडे, हल्लं काहीतरी का बाबा हलू राहिले.
या ठिकाणी आलोय आपण संजय भारती यांच्या वस्तीवरती आलोय आणि संगमनेर खुर्दमध्ये हा भाग मोडतो. थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्याला कॉल केला होता की त्यांच्या राहत्या घराजवळ थोडेसे विटा आहेत आणि लाकडं ठेवले, सरपण ठेवलंय आणि त्या ठिकाणी एक साप त्यांनी आतमध्ये गेले सांगितलंय. ज्या सगळ्या विटा आपण बाजूला केल्या आणि थोडं सरपण बाजूला केल्यानंतर इथे दिसतंय तुम्हाला की एक लाकडांचा विशेष जास्त गंध असतो आणि त्याच्यामुळे उंदीर जास्त असतात आणि उंदीर जास्त असल्यामुळे कधी कधी असे साप या ठिकाणी बसू शकतो. तुम्हाला दिसतंय सरपणामध्ये धामण आहे, बिनविषारी वर्गामधला तो साप आहे आणि अशा प्रकारचे साप कधी कधी सरपणामध्ये येऊ शकतात. आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या ठिकाणी त्यांना त्यांचं भक्ष्य भरपूर असतं, उंदीर असतात, बेडूक असतात आणि ते खाण्यासाठी कधी कधी असे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की कदाचित त्यांनी शिकार घेतली असल्यामुळे त्या ठिकाणी तो शांतपणे बसलाय. तर आपण सुरक्षित ताब्यात घेऊ आणि सुरक्षित ताब्यामध्ये घेतलं तर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही असं बघताय असं मात्र व्हिडिओ बघून कोणी रेस्क्यू करायचा प्रयत्न करायचा नाही किंवा सापाला हात लावायचा प्रयत्न कोणी करायचा नाही.
इकडे आली, इकडे आली भाऊ.
हे दे, दे.
पकडली त्यांनी.
कुठं आहे? तिकडे आले का? हा ये दे, ये दे. हा ये दे, ये दे.
पळाली पळाली.
या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की धामण आहे, बिनविषारी वर्गामधला हा साप आहे. मात्र शिकार घेण्यासाठी कधी कधी असे साप मात्र घराजवळ आसपास कधी कधी येऊ शकतात. तर समोर तुम्हाला दिसतंय की विटांमधून सरळ सरपणामध्ये तो साप गेला होता आणि त्याची नेहमीची पद्धत आहे की त्याला हातामध्ये घेतल्यानंतर एक विशेष प्रकारची ते गाठ मारतात, त्याला स्काउट not म्हणतात. समोर तुम्हाला दिसतंय अशी स्काउट not जर मारली तर ती सोडवण्यासाठी ओढाताण मात्र कधी करायची नाहीये. आपण शांत राहिलो तर ती नॉट ती सोडून देते. आणि इथे त्यांनी शिकार घेतली म्हणून तो शांतपणे बसला होता. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण याचा रंग जर पाहिला तर थोडासा तपकिरी आहे आणि धामण 5 रंगांमध्ये सापडतात, तपकिरी, पिवळी, लाल, हिरवी, काळी अशा प्रकारचे धामण असतात. हिरवी पण असते, पण इथे दिसते मात्र थोडासा तपकिरी रंगाचा साप आहे आणि त्याच्या अंगावरती गुन्हेसारखे एक विशेष खुणा असतात, त्याच्यावर आपल्याला धामण साप ओळखू येतो. या खुणा जर नाही कळल्या आपल्याला तर त्याच्या तोंडाकडचा भाग आपल्याला स्पष्टपणे दिसतो आणि त्याच्या तोंडावरच्या उभ्या काळ्या रेषा ही धामण ओळखण्याची खूण आहे. याच्यावरनं पण कळतं आपल्याला की हा धामण साप आहे. आणि घराच्या आसपास, शेतामध्ये, घरामध्ये अशा प्रकारचे साप सापडतात. आणि शक्यतो हा जो धामण साप आहे हा घराच्या आसपास, शेतामध्ये किंवा मानवी वस्तीच्याच आसपास किंवा कधी कधी घरामध्ये थेट आपल्याला हे साप सापडू शकतात. त्याला आपण घेतो सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ.
बॉडी कशी गरम असते का गार?
गार असते. इथे सोबत तुम्हाला एक बॅग आपण वापरली किटच्या ऐवजी आणि या बॅगचा वापर करून आपण त्याला घेऊ सुरक्षित ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ.
संजय भारती, संगमनेर खुर्द यांच्या राहत्या घराजवळ सरपणामध्ये जो आपल्याला धामण साप सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.